वैचारिक जिहाद असं करता करता या सगळ्यांनी शिवाजी महाराजांचं एवढं इस्लामीकरण केलंय. आज छत्रपती शिवरायांच्या 73 किल्ल्यांवरती थडगी आहेत. हे विशाळगडाचं उदाहरण म्हणून सांगतो. एकट्या विशाळगडाची, कोल्हापुरात आपण आहोत, विशाळगडाची आजची ओळख मलिक रेहानचा दर्गा इतकी मर्यादित झालेली आहे. अहो, ज्या विशाळगडावरती छत्रपती शिवरायांच्या आयुष्यातील सगळ्यात महत्त्वाचा किल्ला जर कोणता असेल तर तो फक्त विशाळगड आहे. का तर पन्हाळ्यावरती कैदेत असताना जर शिवाजी महाराज सुटू शकले असतील तर किल्ला म्हणून विशाळगडामुळे सुटू शकले. छत्रपती शिवाजी महाराज ज्या विशाळगडावरती गेले, ज्यांनी शिवरायांना रक्षिलं, शंभूराजांनी स्वतःचा सगळ्यात जास्त काळ शेवटचा किल्ला म्हणून कोणता घालवला असेल तर तो विशाळगडावरती घालवलाय. अशा शिवछत्रपतींच्या, शंभू छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या विशाळगडाची ओळख आज मलिक रेहानचा दर्गा अशी आहे, ज्या मलिक रेहाननी आमच्या हिंदू पूर्वजांना मारून त्या किल्ल्यावरती आश्रय घेतला आणि त्या किल्ल्यावरती तो मेला, त्याच्यावर त्याच्या पुढच्या वारसाने त्याचं थडगं बांधलं आणि ते थडगं आज किती गुंठ्यांपर्यंत पसरलंय माहितीये? 11 गुंठ्यांपर्यंत पसरलंय. त्याच विशाळगडावरती 21 हिंदूंची मंदिरं आहे, त्यातली 10 मंदिरं सापडत नाहीत. हो, सापडत नाहीत. 11 मंदिरं तुटक्या मुटक्या अवस्थेमध्ये सापडतात. बाजी प्रभू फुलाजी प्रभूंच्या समाधीकडं बांदल सेनेच्या शौर्यामुळं शिवाजी महाराज गडावर पोहोचले. त्यांच्या समाधीपर्यंत जर जायचं असेल तर त्यांच्या समाधीपर्यंत जाण्यासाठी आपल्याला उकिरडा तुडवत जावं लागतं. कोंबड्यांची पिसं आपलं स्वागत करतात, प्राण्यांच्या सोललेल्या साली आपलं स्वागत करतात. एवढी वाईट अवस्था विशाळगडाची आहे. असा एक किल्ला नाहीये, असे 73 किल्ले आहेत ज्या किल्ल्यांवरती अशा मजारी वाढतात. ते उद्या जाऊन 100 वर्षानंतर तुम्ही आम्ही कोणी नसणार आहे, पण छत्रपती शिवरायांची स्मारकं म्हणून हे किल्ले असणार आहे. मग हेच बाडगे म्हणणार आहेत, अरे आमचे पूर्वज शिवरायांच्या सैन्यात होते, बघा ही त्यांची स्मारकं, कोण तानाजी, कोण बाजी, कोण फुलाजी, हे ते 14-14 नावं सांगतात ना, हा होता तो होता, त्यांची नावं घेऊन शिवराय कसे मुस्लिम धार्जिन होते हेच आमच्या पुढच्या पिढ्यांना शिकवले जाईल. हा वैचारिक जिहाद आहे.